76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आज दिनांक 26 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता पोलीस कवायत मैदान येथे अधिकारी, कर्मचारी, समाजसेवक, शेतकरी, खेळाडू, उद्योजक, वीरपत्नी, शिक्षक व शासकीय अधिकारी यांना विविध पुरस्कारांनी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी सन्मानित केले आहे. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित, जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी व महानगरपालिका आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांची यावेळी उपस्थिती होती. त्यात पोलीस विभागात गुणवत्तापूर्ण सेवा व 15 वर्षाची उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल अनेक पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले. यात तुकाराम शिवाजीराव यांना राष्ट्रपतीचे गुणवत्तापूर्ण सेवेचे पदक प्रदान करण्यात आले.
निंबाळकर
तसेच यावेळी वन विभागातील मानव वन्यजीव संघर्षातून उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या वनपाल व वनरक्षकांचा गौरव करण्यात आला. त्यात विपुल पाटील, अजय माहिरे, योगेश देशमुख, तर क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी स्वप्नील महाजन, उदय महाजन, रोशमी खान, डॉक्टर भालचंद्र जाधव यांना सन्मानित करण्यात आले. कृषी विभागात चेतन चौधरी, अशोक गडे, सामाजिक कार्यात नरेंद्र पाटील, मानव सेवा तीर्थ या संस्थेला कार्याबद्दल गौरवण्यात आले. तसंच शहीद सैनिक लाल नायक देवीदास त्र्यंबक पाटील यांच्या पत्नी श्रीमती कल्पना देवीदास पाटील यांना जमीन वाटपाचा सन्मान करण्यात आला.